मे महिन्याच्या शेवटी पाण्याची कमतरता, वाढलेलं तापमान आणि जून महिन्याच्या सुरुवातीला सतत होत असलेल्या पावसामुळे घाऊक आणि किरकोळ बाजारात भाज्यांचे दर वाढलेले आहेत आणि 15 दिवसामध्येच भाज्यांचे भाव दुपटीने वाढलेले आहेत. भाजीपाल्याची घाऊक बाजारामध्ये आवक सुद्धा कमी झाली आहे. हे भाव वाढलेले आहेत आणि आणखी महिनाभर तरी नवीन भाजीपाला बाजारात येईपर्यंत नागरिकांना भाजीपाल्याचे वाढते दर सहन करावे लागणार आहेत. अहमदनगरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाज्यांची आवक कमी झाली आहे आणि त्यामुळे हे भाव वाढलेल्याचं कळतंय. तर शेतकऱ्यांच्या भाजी पिकांचं नुकसान झालंय, त्यामुळे हातात असलेल्या भाजी पिकांना चांगला भाव मिळत असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलंय.
15 दिवसापूर्वी ज्या मालाचे भाव 15 ते 20 रुपये होते, आज ते 30 ते 40 रुपये झाले. जसे टमाटा असेल किंवा मिरची असेल, मिरची 15 दिवसाखाली जी विकत होती ती 50-60 रुपयापर्यंत विकत होती, आज ती 70-80 रुपयापर्यंत विकायला लागली आहे. भुईमुग शेंग होती ती 40-45ची आज 55-60 रुपये विकायला लागली आहे. कोबी फ्लावरचे rate वाढले. तर कोथिंबीर 15 दिवसाखाली जर पाहायला गेलं तर एक 30 रुपये 25 रुपये गड्डी होती, ती आज कुठेतरी 50-60 रुपये विकायला लागली.
भाव वाढलेत, महाग झाले, घेत नाहीत आता. हे करतेत, नको म्हणतेत. 10 आणि 20 रुपये पावशेर म्हटल्यावर नाही घेत कुणी. आणि महाग आहे सगळे भाज्या, कोथिंबीर वाढली, मेथी वाढली, सगळ्या भाज्यांचे भाव वाढलेत.
कोणते कोणते भाजीपाल्याचे भाव वाढले?